10 एप्रिल. रामास अर्पण व्हावे कोण्या रीती त्याचा मार्ग सज्जन सांगती. श्री ब्रह्मानंदाचे पुत्रतुल्य पुतणे श्री भीमराव गाडगुळी यांना लिहिलेले हे पत्र. श्रीराम भक्ती परायण भीमरावजी यास आशीर्वाद. ज्याने त्याने आपले हित ओळखून वागणे हे जरूर आहे. कल्याणाचा मार्ग कोणीही दाखवील, पण त्याप्रमाणे वागणे प्रत्येकाकडे आहे. कोठेतरी एकांतात जावे असे तुम्ही म्हणता ते योग्य आहे. बंधनास खरे कारण परिस्थिती नसून आपल्याच मनाची ठेवण हे आहे. सुखदुःखाचा दाता सत्य नाही दुजा आता, जाणीवेने जैसे घ्यावे तैसे मनाने सुखदुःख भोगावे. मी माझेपणाची जोपर्यंत धडपड जाण तोपर्यंत नाही समाधान. सर्वस्वी राहावे रामास अर्पण, हाच उपाय सांगती साधूजन. रामास अर्पण व्हावे कोण्या रीती त्याचा मार्ग सज्जन सांगती. प्रयत्ने विन राहू नये, फळाची आशा ठेवू नये, भगवंताला विसरू नये. कर्तव्य या दृष्टीने कर्म करावे. प्रथम राखावे भगवंताचे अधिष्ठान, तेथे व्हावा प्रयत्नांचा उगम. अखंड राखावे अनुसंधान, येणे कर्म होईल सहज रामार्पण. वृत्ती राखावी अत्यंत शांत, हेच संतांचे मुख्य लक्षण जाण. जे जे घडेल काही ते ते राम इच्छेने पाही, असा करावा संसार परी असावे खबरदार. त्राता राम जाणुनी चित्ती, निर्भय करावी आपली वृत्ती. थोर भाग्य उदया आले, रामराय घरी आले. आता व्हावे रामाचे आपण, व्यवहार प्रपंच करावा जतन. न दुजाचा दोष पाहावा, त्याचा आपणा पाशीच ठेवा. देह आहे परतंत्र, मन राखावे भगवंताशी स्वतंत्र. मनाने जो बांधला परतंत्र वाटेल त्याला, शरण गेला रामाचरणी त्याला नाही दुजी हानी. सर्वास सांगावे माझे नमस्कार, चित्ती असावा रघुवीर. अखंड करावे नामस्मरण, नीती धर्माचे असावे आचरण. बायका मुले लहान थोर यांनी न सोडावा रघुवीर. काळ कठीण आला फार, बुद्धिभेद त्वरित झाला. आता सांभाळावे सर्वांनी आपण, रामाविन न जाऊ द्यावा क्षण. चालले तसेच चालावे, राम ठेवील तसे असावे. माझा राम जोडला हे जाणले जाने, त्याला न उरली करणी. राम ठेवील ज्या स्थितीत त्यात समाधान मानावे. रामास जे करणे असेल ते तो करील. सदा सर्व काळ माझ्यासी वास, हाच धरावा हव्यास.
त्याला न जावे लागे कोठे, घर बसल्या राम भेटे. श्रीराम जय राम जय जय राम. आजचा सुविचार. आपण आज जे नाम घेतो तेच नाम कायम राहते, परंतु आपली देहबुद्धी जशी जशी कमी होईल तसे तसे ते नाम व्यापक व अर्थगर्भ बनत जाते. जय श्रीराम.